महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
लाख मराठा हा नारा घेऊन सकल मराठा समाज हा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सकल मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, फाटी फाटीवर चक्काजाम हे आंदोलन होत आहेत. अशाच प्रकारे आपल्या हयातनगर फाट्यावर आज या ठिकाणी चक्काजाम आंदोलन चालू आहे आणि माजी सभापती आता आपल्यासोबत राखोंडे साहेब आहेत. काय मागणी असेल, काय सांगणार?
आपल्या माध्यमातून सरकारला आम्हाला सांगायचंय, मागणी काय नवीन नाही. गेल्या 7-8 महिन्यापासून माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे एकाच मागणीसाठी सतत लढा देत आहेत, परंतु सरकार त्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते, डोळेझाक करते किंवा विलंब करते, टाळाटाळ करते. म्हणून जरांगे पाटलांनी हे एकच आंदोलन केलं नाही, आता आम्हाला हे शेवटचं टोक म्हणून रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे. याच्या अगोदर आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबला, याच्या अगोदर आम्ही धरणे आंदोलन केलं, साखळी उपोषण केलं, आमरण उपोषण केले. एवढंच नाही तर मुंबई सारख्या शहरामध्ये कोट्यावधीचा मोठा मेळावा त्या ठिकाणी घेतला, मोर्चा नेला आणि सरकारनं या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी तिथे येऊन दिलेला शब्द मुंबईवरून आम्ही परततो न परतो तोच या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी वेगळाच नार काढला. म्हणून मराठा समाजाला आणि मनोजदादा जरांगे पाटलाला या सरकारच्या भूमिकेविषयी साशंकता निर्माण झाली. म्हणून आम्हाला हा मार्ग उपोषणाचा अवलंबावा लागला. कारण मुख्यमंत्री एक बोलतात आणि ज्यांच्याकडे सत्तेचा बळ आहे, सत्ता आहे, असे उपमुख्यमंत्री वेगळे बोलतात. म्हणून यांना आम्हाला दिलेलं वचन किंवा आम्हाला दिलेला शब्द पाळायचा की नाही अशी शंका आमच्या सगळ्याच्या मनात निर्माण झाली. म्हणून आम्हाला पुन्हा एकदा या सरकारच्या विरोधात हे आमरण उपोषणाचं हत्यार जरांगे पाटलांनी उपसलंय आणि त्यांच्यामुळं जर आमचा सेनापतीच जर एखाद्या अंथरुणावर खिळून बसत असेल आणि त्यांच्या तब्येतीला बाधा येत असेल तर सैन्य म्हणून आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही आमच्या सेनापती जगला पाहिजे, लाखो मेले तरी चालतील पण एक लाखोचा पोशिंदा वाचला पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळा मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. मराठा समाजाच्या तीव्र भावना आहेत आणि आता जर सरकारनं फसवणुकीचा प्रयत्न केला तर सरकारला हे आंदोलन पेलणार नाही, सरकारला हे आंदोलन झेपणार नाही आणि सरकारला हे आंदोलन कधीही परवडणार नाही. अशा पद्धतीचं तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये उद्याच्या 20 तारखेच्या त्यांच्या अधिवेशनाच्या नंतर काय प्रतिक्रिया उमटतील याचा आम्ही सुद्धा सांगू शकत नाही, कारण तरुण पोराच्या भावना एवढ्या संतप्त आहेत, तीव्र आहेत. म्हणून सरकारला आपल्या माध्यमातून आम्ही नम्र विनंती करतो, निदान टाळाटाळ आजपर्यंत केली, उद्या आता 20 तारखेला तरी तुम्ही दिलेला शब्द या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, या राज्याचं नाही तर भारताचं, देशाचं, जगाचं एक भूषण असलेलं आपलं छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत, या दैवताची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलाय आणि तो शब्द मुख्यमंत्र्यांनी पूर्ण करावा हीच आपल्या माध्यमातून आमची मुख्यमंत्री आणि सरकारला नम्र विनंती आहे. नाहीतर 20 तारखेच्या नंतर महाराष्ट्राचं काय होईल हे कोणीही सांगू शकणार नाही आणि त्या गोष्टीला सर्वस्वी जबाबदार या राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आणि सन्मान्य सरकार राहील, एवढंच आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो.
जरांगे पाटील यांनी सांगितले होते की मराठा समाजाचे जेवढे आमदार आहेत त्यांनी हा प्रश्न अधिवेशनामध्ये मांडायचा, पण याच्यावर आपण आमदाराकडे बऱ्याच म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाज बांधव या आमदाराकडे निवेदन दिली, काही असं कोणता आमदारानं हा प्रश्न मांडला, काही आढळून आलं का?
तेच आम्हाला वारंवार दिसतंय की आमदार मंडळी सुद्धा, लोकप्रतिनिधी सुद्धा नाटकबाजी करतात. ते कुठेतरी एखाद्या पायरीवर बसणं, कुठेतरी एखादा फोटो काढून तितक्यापुरतं एक नौटंकी करण्याचा प्रकार लोकप्रतिनिधी सुद्धा करतात. पण ठामपणे अधिवेशनामध्ये जी भूमिका मांडायला पाहिजे, जी भूमिका जरांगे पाटलाची आहे ती भूमिका मांडायला पाहिजे की आम्हाला कुणबी आणि ओबीसी याच कोट्यातून आरक्षण पाहिजे, असा एकही लोकप्रतिनिधी म्हणत नाही. फक्त पोकळ आम्हाला कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्या अशा पद्धतीच्या पोकळ घोषणा, पोकळ आश्वासनं मुख्य या सगळ्याच लोकप्रतिनिधी करत आहेत. म्हणून केवळ स्टंटबाजी म्हणून काही लोकप्रतिनिधी याच्या माध्यमातून की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भावना व्यक्त करतात, पण ती केवळ स्टंटबाजी आहे. आमची त्यांना विनंती आहे, तुमच्या खरंच तुमच्यामध्ये जर दम असेल तर मराठा समाज जी जरांगे पाटलाची मागणी आहे त्या पद्धतीने तुम्ही जर अधिवेशनामध्ये मागणी करा, नसेल तर तुमच्या नेतृत्वाकडे तरी मागणी करा, तुमचं नेतृत्व तरी तुमचं ऐकायला का, हे तुम्ही या ठिकाणी एक निक्षून नेतृत्वाला सांगा. आणि जर नेतृत्व बी तुमचं ऐकत नसेल तर तशा नेतृत्वाच्या पाठीमागं मग तुम्ही जाताय कशाला? फक्त मलिदा खाण्यासाठी जाताय का? हेही मला तुमच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीला सांगायचं.
हिंगोली लोकसभेचे खासदार यांनीही मराठा आरक्षणासाठी राजीनामा देण्याचं काही जे हे केलं होतं, या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
100% नौटंकी. कारण राजीनामा द्यायचा असते कुठं? लोकसभेचे सन्मान्य अध्यक्ष यांच्याकडे राजीनामा द्यायचा असते. असेच त्या ठिकाणी एका खेड्यामध्ये आंदोलन करते कार्यकर्ते त्यांना भिडले आणि तुम्हाला आम्ही गावबंदी केलेली असताना तुम्ही आलेच कसे असा जाब विचारला. त्यावेळेस हे महाशय भावनेच्या भरात येऊन माझा राजीनामा घ्या तुमच्याजवळ, जनतेजवळ राजीनामा देतो का? आम्ही तुला निवडून दिले आणि तुम्ही जनतेजवळ राजीनामा देऊन नौटंकी करता कशाला? खरंच हिंमत असेल तुमची तर सन्माननीय या देशाच्या लोकसभेचे सन्माननीय सभापती, विधान लोकसभेचे अध्यक्ष त्यांच्याकडे राजीनामा सुपूर्द करा. मग खरं तुमचं या समाजाविषयी आणि या मागणीसाठी तुमची भावना काय आहे ते नक्की लक्षात येईल.
या ठिकाणी बघितलं जाता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाज आता परत तीव्र भावना व्यक्त करत आता रस्त्यावर उतरलेला आहे. आता येणाऱ्या 20 तारखेपर्यंत या शासनानं जर या आंदोलनाकडे लक्ष घालून या मागणी पूर्ण केली तर ठीक आहे, अन्यथा येणारा काळ हा सरकारला पेणार नाही असाही इशारा या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे. आणि संपूर्ण हे जे आमदार खासदार आहेत यांच्याही या नोटंक्या आहेत असे सुद्धा या ठिकाणी आपल्याला गेले. आता याच तीव्र आंदोलनाकडे हे शासन कधी लक्ष देईल आणि सरसगट सकल मराठा समाजाला आरक्षण कधी मिळेल हेही पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.